नमस्कार, कथा या चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. हिरण्यगर्भ एक कादंबरी, कथा ब्रह्मांड नायकाची श्री स्वामी समर्थांची. गेले 27 भाग आपण ही कथा ब्रह्मांड नायकाची आणि श्री स्वामी समर्थांचं चरित्र ऐकत आहात. जर आपल्याला हे चरित्र ऐकावयास आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भाग 28वा. योगीराज आता गोमती नदीच्या तटाने फिरत फिरत परमपवित्र अशा नैमिषारण्यात पोहोचले. याच नैमिषारण्यात साक्षात इंद्राने ऋषी दधीचींसाठी भारतखंडातील सर्व पवित्र नद्यांचे पाणी एकत्र आणून त्यांच्यासाठी चक्रकुंडांची निर्मिती केली होती. दधीची ऋषींच्या हाडापासून बनवलेल्या वज्राने इंद्राने आपले गमावलेले इंद्रपद आणि स्वर्ग परत मिळवला होता. असे हे नैमिषारण्य पुराण काळापासून अत्यंत पवित्र स्थान मानण्यात येते. ह्याच घनदाट नैमिषारण्यात योगीराज मुक्त विहार करत होते. या अरण्यातील दोन भले मोठे वाघ योगीराजांचा सतत पाठलाग करत असत. हे वाघ सारखे आपल्या पाठीमागे फिरतात याची जाणीव योगीराजांनाही होती, परंतु ते वाघ योगीराजांच्या दृष्टीसमोर कधी चुकूनही येत नसत. एके दिवशी योगीराज एका भल्या मोठ्या वृक्षाखाली निवांत आडवे झाले होते, विश्राम करीत होते. काही अंतरावर असलेल्या झाडीतून ते दोन मोठे वाघ योगीराजांना पाहत होते. इतक्यात योगीराज जोरजोराने बोलू लागले, या हो, या हो विप्रवर, असे झाडीत लपून काय बसता, काय बघता माझ्याकडे? त्यासरशी ते दोन वाघ झाडीतून पटकन बाहेर आले आणि पाळीव प्राण्यांसारखे योगीराजांच्या पुढे येऊन बसले. त्या दोन्ही वाघांनी आपले डोके योगीराजांच्या चरणापाशी नेऊन चरणस्पर्श केला. त्या वाघांनी मनुष्यवाणीने बोलण्यास सुरुवात केली आणि ते वाघ बोलू लागले, हे परमात्मन, आता सोडवा मला या क्लेशातून. योगीराज म्हणाले, अरे तुम्ही दोघे प्रकांड पंडित सगळीकडे जयपत्रे स्वीकारत होता ना? आमच्या त्रिविक्रम यतीस पायी चालवून स्वतः दोघे पालखीत बसला होता, तेव्हा तर तुम्हाला क्लेश झाले नाहीत, मग आता का होत आहेत? ते दोघे वाघ पूर्वजन्मी म्हणजेच 14व्या शतकात वेदशास्त्रांचे पारायण केलेले अति अहंकारी ब्राह्मण होते. हे ब्राह्मण वेदशास्त्र चर्चांमध्ये सर्वांना हरवून जयपत्रे घेत असत. योगीराजांच्या श्री नृसिंह सरस्वती अवताराच्या वेळी हेच ब्राह्मण त्रिविक्रम यतींकडे गेले होते. त्रिविक्रम यती हे श्री नृसिंह सरस्वती गुरुवरांचे शिष्योत्तम होते. त्यांनी शास्त्रचर्चेस नकार दिला व गुरुवर सर्वज्ञ आहेत असे सांगितले.
सर्वांना हरवून जयपत्रे घेण्याचा कैफ चढलेले हे ब्राह्मण त्रिविक्रम यतींबरोबर श्री नृसिंह सरस्वती गुरुवरांना हरवण्यासाठी गाणगापूरला निघाले. आपल्या गर्वात बुडलेल्या या ब्राह्मणांनी आपण पालखीत बसून त्रिविक्रम यतीस चालवत गाणगापूरला नेले. पुढे नृसिंह सरस्वती स्वामींनी त्यांची चर्चेत फजिती केली होती आणि त्यांची हार झाली होती. त्या जन्मात केलेल्या यासारख्या अनेक पापांमुळे त्यांना ब्राह्मण राक्षसा जन्म मिळाला. 2-3 शतके असे भोग भोगल्यानंतर आता ते नैमिषारण्याच्या व्याघ्रयोनीत क्लेशात दिवस कंठत होते. नैमिषारण्यात योगीराज आल्यावर त्या दोघा व्याघ्रांनी योगीराज हेच श्री नृसिंह सरस्वती आहेत हे ओळखले होते. त्यांची क्षमा मागण्यासाठी आणि क्लेशातून मुक्ती मिळवण्यासाठी ते त्यांच्या पाठीपाठी फिरत होते. परंतु पूर्वजन्मातील केलेल्या पापकर्मांमुळे योगीराजांच्या पुढे येण्याचे त्यांचे धाडसच होत नव्हते. परंतु आता त्यांच्या मुक्तीची वेळ आली होती. त्यांना पश्चाताप झाला होता आणि त्यांनी आपल्या कर्माचे फळही भोगले होते. म्हणूनच त्यांच्या पश्चातापाचा स्वीकार करून योगीराजांनी स्वतःच त्यांना समोर बोलवले होते. योगीराजांनी त्या दोघा वाघांना सांगितले की पुढील जन्मी काशी नगरीत तुम्ही दोघे विद्वान ब्राह्मण पंडित व्हाल. योगीराजांनी त्या वाघांना तुम्हाला माझे पुन्हा दर्शन होईल असा आशीर्वादही दिला. दोन्ही वाघ अत्यानंदाने योगीराजांना वंदन करून जंगलात निघून गेले. योगीराजांनी नैमिषारण्यातून आता आपला रोख पूर्वेकडील समुद्रकिनाऱ्यावर वळवला. वाटेत गोरखपूर ते विष्णुगयेस भेट देऊन योगीराज आता जगन्नाथपुरीस आले. योगीराज आता जगन्नाथपुरीस राहू लागले. परमात्म्याने आता वेगळीच लीला केली होती. आपला पूर्वीचा भाव बदलून योगीराजांनी आता बालोन्मत्त पिशाच्च वृत्ती धारण केली होती. योगीराजांचा भूतलावर धारण केलेला भौतिक देह आता 650 वर्षांपेक्षा जास्ती काळाचा होता. ते कोणी पुराण पुरुष असावेत असे बघताक्षणी जाणवे. जगन्नाथपुरीतील लोकांना तर ते अद्भुत तेजस्वी योगी अगदी 14व्या शतकातल्या नृसिंह सरस्वतींसारखेच वाटायचे. त्यामुळेच त्यांचे नाव जगन्नाथपुरीत वृद्ध नृसिंह सरस्वती असे झाले. बडोद्याला अळवणी बुवा नावाचे साधू पुरुष राहत. 2-3 इतर भक्तांबरोबर ते जगन्नाथपुरीस जगन्नाथाच्या दर्शन आणि सेवेसाठी आले होते. देवळाच्या बाजूस असणाऱ्या धर्मशाळेत ते सर्वजण उतरले. त्या कोणालाही कल्पना नव्हती की खुद्द जगन्नाथ बालोन्मत्त पिशाच्च वृत्तीने याच नगरीत वृद्ध नृसिंह सरस्वती म्हणून राहतो आहे. अळवणी बुवा आणि बरोबर आलेले तिघेजण काही आजार होऊन त्रासले गेले होते. काय आजार आहे हेही कळत नव्हते. अन्नाचा एकही कण पोटात टिकत नव्हता. त्यांची परिस्थिती अत्यवस्थ झाली होती. अळवणी बुवांना त्यातल्या त्यात एवढे समाधान होते की जगन्नाथाच्या नगरीत त्याच्या द्वारी आपण येऊन पडलो आहोत. कदाचित देहत्यागाची वेळ आली तर देवाच्या दारी हा देहत्याग होणार होता.
या समाधानावर ते एक एक दिवस घालवीत होते. एक दिवस शारीरिक वेदना असह्य झाल्या. चौघेजण वेदनेने तळमळत होते. अळवणीबुवा डोळे मिटून जगन्नाथास आळवीत होते. देह अस्थिपिंजर झाला होता. आता हे शरीर केव्हा सुटेल हा एकच ध्यास लागला होता आणि डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते. मान बाजूला कलली होती. अचानक त्यांच्या अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांना समोर एक तेजाचे वलय फिरताना दिसू लागले. ते वलय मोठे मोठे होत जाऊन त्यातून कटीवर एक हात ठेवलेले योगीराज त्यांच्यासमोर प्रगट झाले. सगळी धर्मशाळा एका निळसर प्रकाशाने भरून गेली होती. बरोबरचे तिघेजणही हे अद्भुत दृश्य पाहत होते. योगीराजांनी आपली कृपा नजर आळवणी बुवा इतरांवर फिरवताच त्यांच्या अंगात चैतन्य आले. आळवणी बुवा उठून बसले. त्यांच्या मुखातून योगीराजांची स्तुतीपर कवनं उमटू लागली. हात जोडलेलेच होते. स्तुती कवनं संपल्यावर आळवणी बुवांनी सश्रुनयनांनी योगीराजांस विचारले, आपण कुठून आलात? नेहमी आपला निवास कोठे असतो? योगीराज हसले आणि म्हणाले, आमचा वास सर्व विश्वात आहे. तथापि सह्याद्री पर्वत, गिरनार पर्वत, काशी क्षेत्र, मातापूर, करवीर, पंचाळेश्वर, कुरवपूर, औदुंबर कारंजा, नृसिंहवाडी आणि गाणगापूर ही आमची विशेष प्रीतीची स्थाने आहेत. हा सर्व अद्भुत प्रकार पाहून सर्वजण थक्क झाले. जगन्नाथाच्या यात्रेसाठी येणाऱ्या असंख्य लोकांना मात्र हे वृद्ध नृसिंह सरस्वती कारणिक पुरुष असल्याची खात्री पडली. ज्या भावनेने ते जगन्नाथाच्या दर्शनासाठी येत असत त्याच भावनेने सर्वजण वृद्ध नृसिंह सरस्वती म्हणजेच योगीराजांचे चरण धरू लागले. पुढे आळवणीबुवांनी हा सर्व वृत्तांत ब्रह्मनिष्ठ वामनबुवांना बडोदे येथे कथन केला. आता योगीराजांचा महिमा वायुवेगाने फिरू लागला. असंख्य लोकांची यात्रा त्यांचे दर्शन व आशीर्वादासाठी लोटू लागली. ही वाढणारी गर्दी पाहून एक दिवस योगीराज तेथून गायब झाले. जगन्नाथपुरीहून निघालेले योगीराज आता गंगेच्या किनारी हरिद्वारला आले. एके दिवशी योगीराज गंगेच्या घाटावर बसले होते. हरिद्वारला असंख्य यात्री, भाविक, साधू यांची कायमच गर्दी असे. गंगेच्या घाटावर दोन महारोगांनी जर्जर झालेल्या व्यक्ती होत्या. त्या दोन्ही माणसांनी महारोगाला कंटाळून आपापले गाव सोडून गंगा किनारा गाठला होता. दोघांनाही सतत एकच प्रश्न भंडावायचा की मला हा रोग का झाला? त्यांच्या या प्रश्नाचे उत्तर देणारा त्यांना अजून कुणीच भेटला नव्हता. लोकांकडून फक्त निर्भत्सना व हेटाळणी असं होई. तत्कालीन समाजाची महारोग्यांकडे बघण्याची दृष्टीच तशी होती.
योगीराज गंगेच्या प्रवाहात पाय बुडवून तीरावर बसले होते. तोंडाने शिवहर शंकर नमामी शंकर असे भजन सुरूच होते. योगीराजांनी त्या दोघा महारोग्यांना लपत छपत घाटावर फिरताना पाहिले. त्यांच्या नावाने हाक मारून योगीराजांनी त्या दोन महारोग्यांना जवळ बोलावले. दोघांनाही धक्काच बसला. परंतु हे कोणीतरी सिद्धयोगी असावेत असे वाटून ते घाबरत घाबरत योगीराजांच्या जवळ येऊन उभे राहिले. योगीराजांनी दोघांच्यावर आपली दृष्टी रोखली. गंगेतील पाण्यात हात घालून एक ओंजळभर पाणी त्या दोघांवर प्रोक्षण केले आणि म्हणाले, दोघेही डोळे मिटा, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळेल. दोन्ही महारोग्यांचे डोळे आपोआपच मिटले गेले. दोघांनाही आपली पूर्वजन्मातील दुष्कृत्ये व दुष्कर्मे दिसू लागली. दोघांच्या मिटलेल्या डोळ्यांपुढे त्यांच्या मागील सर्व कुकर्मांचा जणू चित्रपटच उलगडला होता. दोघांच्याही डोळ्यातून घळघळ पाणी वाहत होते. साधारण एक तास हे चालले होते. घाटावर बरेच लोक जमा झाले होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक कुतूहल होते. त्या दोघा महारोग्यांनी डोळे उघडले आणि योगीराजांच्या कृपेने आपल्याला हा महारोग का झाला आहे आणि कोणत्या दुष्कर्मांमुळे झाला आहे याचे ज्ञान त्यांना आता झाले होते. त्या सर्व जमलेल्या लोकांसमोर ते दोघे आपल्या मागील जन्मातील दुष्कर्मांचा पुनरुच्चार करू लागले आणि पश्चाताप करू लागले. सर्व लोक स्तिमित होऊन ऐकत होते. योगीराज बोलू लागले, शरीराला जो विकार होतो तो प्रथम मनावर उमटतो, मग तो देहावर दुर्गोचर होतो. रोगाचे मूळ हे मनोमय कोशात असते. अंतर्बाह्य निरामय होण्यासाठी शरीरापेक्षा आपल्या मनाकडे जास्ती लक्ष पुरवावे. ज्याचे मन स्वच्छ, प्रांजळ व रुजू असेल त्यास रोग ग्रासणार नाहीत. विकृत मनाने तुम्ही केलेल्या कुकर्मांमुळे या जन्मात तुम्हाला हे फळ भोगावे लागत आहे. योगीराज सांगू लागले, माझ्या शक्तीने हे सारे विश्व आकारास आले आहे. जे काही तुम्हाला तुमच्या नशिबाने मिळते आहे त्याचा आनंद घ्या, उपभोग घ्या, मत्सर करू नका. अवतीभोवती घडणाऱ्या घटना, वनस्पती, पशु पक्ष्यांमध्ये, पाण्यांमध्ये, आकाशात सगळीकडे मी आनंद भरला आहे. सत्कर्मे करून समाधानी वृत्तीने जगाल तर पुढे प्रगती होईल, मन सात्विक होईल आणि माझ्या भक्तीकडे वळेल. तुम्ही जाहीरपणे या सर्व जनांसमोर तुमच्या पूर्वजन्मातील दुष्कृत्याची कबुली दिली आहे. तुमच्या पश्चातापाचा मी स्वीकार करून तुम्हाला या भयंकर रोगांपासून मुक्त करतो आहे. योगीराजांनी परत गंगेच्या प्रवाहात हात घालून दोघांच्या शरीरावर गंगाजलाचे प्रोक्षण केले. त्याच क्षणी दोन्ही महारोग्यांचे सर्वांगांवरचा रोग नाहीसा झाला. शरीर एकदम स्वस्थ झाले. त्यांच्या चेहऱ्यावर झळाळी आली. अभूतपूर्व चमत्कार.
कृतज्ञ झालेले दोघे जीव योगीराजांचे पाय पकडून अश्रूंचा अभिषेक करू लागले. गंगेवर जमलेल्या जमावाचा आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. जो तो आता योगीराजांचे पायी पडून आशीर्वाद घेण्यासाठी पुढे होऊ लागला. योगीराज उठले. संध्याकाळ झाली होती. गंगेच्या पाण्यावर असंख्य तरंगते दिवे लहरत होते. गंगा आरतीची सुरुवात होणार होती. पायातील खडावांचा आवाज करत व हातातील गोटी झेलत आपले नेहमीचे भजन म्हणत म्हणत योगीराज घाटाच्या पायऱ्या चढू लागले. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती नमामि शंकर शिवशंकर शंभो. भाग 28वा समाप्त. धन्यवाद.